नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वडगाव काशिंबेग येथे तीन बिबट्यांचा थरार, शेतकऱ्याच्या सतर्कतेने वासरू बचावले. पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र वडगाव काशिंबेग येथील शेटेमळा परिसरात बुधवार दिनांक जुलै चोवीस रोजी पहाटे दीड वाजण्याचे सुमारास शेतकरी सुखदेव मार्तंड शेटे यांच्या घरासमोर तीन बिबट्यांनी धुमाकूळ घातल्याचे दिसून आले. यापैकी एका बिबट्याने गोठ्यात बांधलेल्या वासरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु जवळच झोपलेल्या शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे वासरू थोडक्यात बचावले. हा सर्व थरार घराबाहेर आणि गोठ्यात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुखदेव शेटे यांच्या घरालगत शेती आणि गोठा आहे, जिथे पाच दुभत्या गायी आणि त्यांची वासरे बांधली जातात. सुरक्षेच्या दृष्टीने घराबाहेर आणि गोठ्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. यापूर्वीही बिबट्याने गोठ्यातील एका वासराला ठार केले होते. बुधवारी पहाटे तीन बिबटे एका मागोमाग शेटे यांच्या अंगणात शिरले. त्यापैकी एकाने गोठ्यातील वासरावर झडप घेतली. वासराच्या हालचालीने आणि आवाजाने जागा झालेल्या शेतमजुराने पांघरून फेकले आणि काठीने खाटेवर मारत आरडाओरड केली. यामुळे घाबरलेला बिबट्या पळून गेला. सुदैवाने मजुरावर हल्ला झाला नाही, परंतु तो बराच वेळ घाबरलेल्या अवस्थेत होता. या परिसरात बिबट्यांचा वावर वाढला असून यापूर्वी अनेक पाळीव जनावरे ठार झाली आहेत. ग्रामस्थांनी वन विभागाकडे बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. वन विभागाने सांगितले, वडगाव काशिंबेग येथे तीन बिबटे आढळल्याची माहिती मिळाली आहे. प्रतिनिधी अपुर्वा धायबरसोबत Thalak ghadamod.